पुणे जिल्हा. बोला.
सेना केसरीला किती वेळ आहे अजून चालू व्हायला? सेना केसरी चालू व्हायला किती वेळ आहे?
8 कुस्त्या बाकी आहेत.
हा, हे पाहुणे आले आहेत, त्यांच्या हस्ते सुरुवात करायची आहे.
चालेल, कुस्त्या होतील आता.
ओपन गटाला मान्यवरांच्या शुभ हस्ते व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना हा
प्रणव, प्रणव हात वर कर. प्रणव बरोबर आहे का नाव? आणि अभिषेक, महेश थिटे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
बोटात बोट नको, असं सेना केसरीचं आयोजन पहा.
शाबास आहे, सुंदर हप्ते.
हो, सेना केसरी.
पुढचे पैलवान तयार राहायचं आहे. शिवम महेश थिटे सोलापूर आणि निखिल पवार यात पट्ट्या बांधून या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान अभिषेक हिंगे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. अभिनंदन. महेश थिटे सोलापूर.